नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तीन मालिकेच्या महासंगम मध्ये. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेला आहे, अर्जुन सर्वांना येऊन सांगतो की त्या दुधात विष आहे. आणि मग मंडळी आता हे सगळं ऐकल्यानंतर तर आता पूर्णाजी, अस्मिता सगळेजण आता शॉक झालेले आहेत. मग मंडळी मग आता प्रतापराव म्हणतात, अर्जुन अरे तू सगळं आम्हाला नीट सांगशील का जरा? मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, हो डॅड, आमचं परफॉर्मन्स झाल्यावर. मग मंडळी आता आपल्याला ते दाखवण्यात आलेलं आहे की अर्जुन आणि सायलीने अर्जुन मंडळी आता अर्जुन आता सर्व सांगतो हागे त्यांना कसा कळाला की त्या दुधात विष आहे सगळं त्यांना म्हणजे तो सांगतो, म्हणजे सर्वांना आता अर्जुन सांगतो. आणि मग मंडळी आता एक ऐकल्यानंतर आता सर्वजण आता शॉक झालेले आहेत मंडळी. मग मंडळी आता बघा, आता ही सायली म्हणते, पूर्णाजी अहो पूर्णाजी मला तुम्ही माफ करा, मला तुमच्या हातातलं दूध असं सांडवावं लागलं, पण पूर्णाजी आम्ही हे सगळं तुमच्या आपण पूर्णाजी मी हे सगळं तुमचं जीव वाचवण्यासाठीच केलेलं आहे. मग मंडळी माता ही कल्पना म्हणते, बरं ते सगळं ठीक आहे, आपण मानसी कशी आता? मग मंडळी मग आता ही कला म्हणते की हा ते ठीक आहे आता. मग मंडळी माता प्रतापराव म्हणतात, हा मग त्या मावशीचं काय झालं, मावशी कुठे आहे? मग मंडळी मग मंडळी माता अर्जुन आता परत सगळं आता सांगतो हा की सायलीने त्या म्हणजे त्या मावशीला म्हणजे त्या खोट्या मावशीला कसं पकडलं. मग मंडळी माता पूर्णाची आता पूर्णाजी आता देवासमोर आता हात जोडून म्हणते, देवा अरे तू आमच्या घराचं एकदम मोठं संकट वाचवलंस रे. मग मंडळी आता घरातले आता सर्वजण आता देवासमोर आता हात जोडतात. आता मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता इकडे ही गायत्री आता महिपतला म्हणते, मग आता तुम्ही असे किती वेळ असे गप्प बसणार आहात, अहो काहीतरी करा, शोधा ती गुम मावशी कुठे गेली ते. मग आता महिपत म्हणतो, हा मग त्यासाठीच तर म्हणजे ही सगळी अशी फोना फोनी चालली आहे ना. आता मंडळी आता या महिपतला आता नागराजचा फोन आलेला आहे. मग आता नागराज म्हणतो, महिपत हे बघ इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. मग आता महिपत म्हणतो, मग चांगले ना नागराज शेठ, अहो अहो आपल्याला पण तेच पाहिजे होतं ना. मग आता नागराज म्हणतो, आपल्यासाठी प्रॉब्लेम झालाय रे महिपत, अरे आपण जो एवढा मोठा प्लॅन बनवला होता ना तो फ्लॉप झालेला आहे, आपला प्लॅन तो प्लॅन पकडला गेला आहे. आणि मंडळी माता हे सगळं ऐकून आता महिपत, गायत्री आणि राहुल हे तिघे जण उठतात आणि ते एकमेकांकडे बघायला लागतात. मग आता नागराज म्हणतो, अरे जे काय झालं ना ते मी तुम्हाला नंतर सांगतो आणि आता मी जरा सिच्युएशन आहे हँडल करायचा प्रयत्न करतो, चल मी ठेवतो बाय. आता मंडळी आता गायत्रीला तर आता लय राग आलेला असतो, त्यामुळे मंडळी आता ही गायत्री आता महिपतला लय बडबडते. मग आता हा महिपत म्हणतो, ए ए तू गप्पच जरा एकदा, माझं आधीच डोकं फिरलेलं आहे आणि तू अजून माझं डोकं फिरू नकोस, कळालं का? आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, तेजसनी खऱ्या कुमुद मावशीला इथे आणलेलं आहे आणि मंडळी त्यांची अवस्था खूप खराब असते. तर मग मंडळी आताही आता मानसी म्हणते, अहो राष्ट्रगीत या कोण आहे? तर मग आता तेजस म्हणतो, हे खऱ्या कुमुद मावशी आहेत आणि त्या मला रस्त्यात भेटल्या. तर मग आता अर्जुन म्हणतो की अरे मग तेजस ते आधी कुठे होते आणि मग नंतर कुठे होते? मग आता तेजस म्हणतो की अरे अर्जुन आता मला ते सगळं माहित नाहीये. अरे आणि अर्जुन आता त्यांना सध्याला ना आता त्यांना थान लागली आहे खूप जास्त आणि त्यांना भूकही लागली आहे. मग आताही सायली म्हणते मानसी तू यांना आत घेऊन जा, आम्ही काहीतरी यांच्यासाठी खायला आणते. मग आता तेजस म्हणतो अहो कुमुद मावशी अहो हे तुम्हाला घेऊन जाते, तुम्ही जा. तर मग आता म्हणजे मग मंडळी आता कुमुद मावशी म्हणते पाणी पाणी पाहिजे मला. तर मग आता तेजस म्हणतो हो हो अहो तुम्हाला पाणी पण भेटेल, अहो अहो तुम्ही जा यांच्या संगती. मग मंडळी आता मानसी आता आत घेऊन गेलेली आहे कुमुद मावशीला. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता या खोट्या कुमुद मावशी समोर अर्जुन सायलीकडे येऊन म्हणतो अगं सायली तू कुठे होतीस, अगं बायको तू कुठे होतीस, अगं मी तुला किती वेळेचा शोधतोय. मग मंडळी आता या म्हणजे आता या खोट्या कुमुद मावशीला आता हे सगळं बघून कसं तरी होतं, त्यामुळे मग आता ती पळून जाते. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, हा राहुल आणि गायत्री आता या महिपतला ताणे मानत असतात. ते दोघे जण या महिपतला म्हणत असतात अरे आम्ही तर येडे झालो रे तुझ्या माग लागून, अरे महिपत तुझ्यामुळे जर आम्ही फसलो ना तर मग तू बघत बघच मग तू. आणि मग मंडळी आता तेवढेच आता एक खोटी कुमुद मावशी आलेली आहे. आणि मग मंडळी आणि मग मंडळी आता त्यांनी जायचा प्लॅन केलेला आहे. आणि मग मंडळी आता ते जातात. तेवढ्यात मंडळी या पोलिसांनी या च म्हणजे मंडळी आता पोलिसांनी या सगळ्यांना पकड पकडलेलं आहे. म्हणजे मंडळी ही गायत्री आणि महिपत हे दोघं तर गेलेले असतात, पण मंडळी आता हा राहुल आणि ही खोटी कुमुद मावशी फसते. आणि मग आता तिकडेच अद्वैत आणि कला पण आलेले आहे. आणि मंडळी आता पोलीस या खोट्या कुमुद मावशीला आणि त्या राहुलला पकडून गेलेले आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, खऱ्या कुमुद मावशी काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असतात, पण मंडळी ते काय बोलू शकत नाही, कारण मंडळी ते खूप जास्त घाबरलेले असतात. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, हरवेळी सारखं प्रतापराव आता या कल्पनाताईला आता म्हणवत असतात. ते म्हणत असतात अगं कल्पना तू त्या सायलीला तू स्वीकारून टाक, तू तिला जवळ घे आणि तू तिला म्हण की सायली तू खूप चांगली आहे आणि मी तुला स्वीकारलेला आहे. तर मग मंडळी माता ही कल्पना म्हणते हा नाही ते सगळं माझ्याकडून नाही होणार, त्यामुळे मग मी घरीच बसू का? तर माता तर मग मंडळी माता प्रतापराव म्हणतात हा नको बसू चल. आणि आता प्रतापराव म्हणतात अगं कल्पना अगं जसं त्या अगं जसं त्या तन्वीने आपला विश्वासघात केला ना तसं सायली नाही करणार. पण मंडळी आता कल्पना ताई आता काहीच म्हणत नसतात. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, मधुभाऊ काहीतरी करत असतात. तर मग आता तेवढेच आता कुसुमताई येऊन म्हणते त्यांना अहो मधुभाऊ अहो तुम्ही कुठे चालले आहात? तर मग मंडळी आता हे मधुभाऊ म्हणतात अगं अगं कुसुम अन्नपूर्णा ट्रस्टला आता पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत ना, तर मग त्यांनी खूप मोठा उत्सव ठेवला आहे, त्यामुळे मम्मी तिकडे जात आहे. तर मग आता कुसुमताई म्हणते हम्म तुम्ही जा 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 आणि सायलीला पण भेटा.
म्हणजे मग तुमचं मन हलकं होईल. आणि मग आता हे मधुभाऊ म्हणतात, आणि आई कुसुम मी जाऊन येऊस तर घरावर लक्ष ठेव आणि काकांना वेळेवर गोळ्या वगैरे दे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता या महिपतच्या घरात म्हणजे आता नागराज शेठ आलेला आहे. मग आता म्हणजे आता महिपत म्हणतो, काय ओ नागराज शेठ, अहो आज तुम्ही इकडे कसे आलात? मग आता नागराज म्हणतो, अ- अरे महिपत, अरे त्या प्रतिमाला हळूहळू सगळं आठवायला लागलंय, आधी हात दाखवू दाखवू म्हणते, हे मी बघितलंय मी बघितलंय. तर मग आता महिपत म्हणतो, अहो मग तुम्हाला लाज शरम काय हाय का नाही? तुम्ही तोंड वर करून मला हे सगळं सांगतायत, काहीतरी उपाय बघा याचं, काय करताय अहो तुम्ही नागराज शेठ? अहो नागराज शेठ, आणि तुम्ही आज एक काम करा, तुम्ही आज आता सुभेदारांच्या घरी जाऊन लक्ष द्या जरासं. तर मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, अर्जुन, अद्वैत आणि या तेजसनी आता म्हणजे आता त्यांच्या डोक्याला आता ती पट्टी वगैरे लावलेली आहे आणि मग आता ते रेडी झाले आहे. तेवढ्याच आता मंडळी त्यांच्या समोर त्यांच्या बायको येतात. तर मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन आता सायलीला म्हणतो, अगं सायली आज तर तू खूप जास्त छान दिसत आहेस. तर मग मंडळी माता सायली म्हणते, अहो तुम्ही काय पण काय बोलताय? तर मग आता अर्जुन म्हणतो, मी खरंच बोलत आहे ग सायली, आज तू खूप जास्त छान दिसतेस. आणि सायली मागच्या वर्षी याच दिवशीला मी तुझ्या प्रेमात पडलो होतो. मग मंडळी मग आता हा अर्जुन आता सायलीशी दृष्ट काढतो आणि मग मंडळी माता तेजस आता या मानसीला म्हणतो, मी काढू का तुमची दृष्ट? तर मग आता ही मानसी म्हणते, अजिबात नाही, मी तुम्हाला अजून माफ केलेलं नाहीये. तर मग मंडळी आता आता ही सायली मानसीच्या जवळून म्हणते, अगं मानसी किती दिवस आता तुझ्या डोक्यात असं म्हणजे असा राग करून बसणार आहेस तू? मग आता अर्जुन म्हणतो, आणि तसंही तुम्ही दोघं एक टीम आहात, तुम्ही दोघंही पार्टनर आहात. तर मग मंडळी आता तिकडून आता पूर्णाजी म्हणते, ए पोरांनो, ए अ, अरे अरे दहीहंडी फोडायची की नाही, किती वेळेस तुम्ही गप्पा मारत बसलायत? आणि मंडळी आता हा सगळ्यात मेन सीन आहे, त्यामुळे हा सीन तुम्ही मिस करू नका. आणि मंडळी त्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर मग मंडळी आता मेन सीन बघा तुम्ही. आता मधुभाऊ आता म्हणजे सुभेदारांच्या घरात आलेले आहे आणि मग आता ते सायलीचा एक फोटो शोधत असतात. आणि मग मंडळी आता आपल्याला म्हणजे दोन दोन सीन आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. एकीकडे म्हणजे आता मधुभाऊ आता सायलीचा फोटो शोधतात आणि एकीकडे म्हणजे सगळे म्हणजे म्हणजे आता हे सगळेजण म्हणजे मंडळी आता हे सगळेजण आता चेस करत असतात सायलीला की मस्त मस्त फोडा फोडा दहीहंडी फोडा. आणि मंडळी आता नागराजनी आता या मधुभाऊंना आता बघितलेला आहे आणि मग मंडळी आता मधुभाऊंना आता तो फोटो भेटण्यात आलेला आहे. मग आता नागराज विचार- अ, मग मंडळी आता नागराज विचार करतो, अरे बापरे या म्हातारेला तो फोटो कसा काय भेटला, आता मी काय करू काय करू. आणि मग मंडळी आता इकडे मधुभाऊ म्हणतात, देवा देवा तू तर लय चांगलं काम केलंस रे देवा.
माझ्या सायलीचा फोटो भेटला आणि आता मी सगळ्यांसमोर सिद्ध करेल हा की सायली म्हणजे खरी तन्वी आहे. आणि मग मंडळी आता म्हणजे आता मधुभाऊ आता तो फोटो घेऊन आता देवासमोर येतात आणि मग मंडळी आता ते देवासमोर आता हात जोडतात आणि मंडळी आता या नागराजला आता चान्स भेटलेला असतो. तेवढ्यात आता मंडळी मग आता तो नागराज म्हणजे त्यांच्या पाठी येतो आणि मग आता त्यांना तो चाकू दिसतो टेबलावर पडलेला. आणि मग मंडळी आता तो त्या टेबलावरचा चाकू घेतो आणि मग मधुभाऊंच्या पाठीत तो तो चाकू घालतो. आणि मग मंडळी मग आणि मग मंडळी आता तो आणि तो नागराज आता लय वेळा तो म्हणजे आता तो मधुभाऊंच्या आता पाठी तो चाकू घालतो आणि मग मंडळी आता मधुभाऊ आता बेशुद्ध व्हायला लागतात. पण मंडळी मग आता हा नागराज तो चाकू कुठेतरी फेकून तो पळून गेलेला आहे. आणि मग मंडळी तेवढ्यात आता अद्वैत आता तिकडे येतो आणि मग मंडळी आता तो बघतो मधुभाऊ एकच ठिकाणी उभे आहेत. तर मग मंडळी मग जसं आता तो म्हणजे म्हणजे आता तो त्यांच्या असं पाठी हात लावतो. तर मग मंडळी आता तो बघतो त्याच्या हाताला म्हणजे रक्त रक्त लागलेलं आहे. आणि मग आता ते बेशुद्ध होतच असतात, मधुभाऊ आता बेशुद्ध होऊन पडतच असतात. आणि मग मंडळी आता तेवढ्यात आता हे मधुभाऊ म्हणतात, जावई जावई बापूला सांगा हा की सायलीचे आई बाप जिवंत आहे. आणि मग आता ते एवढंच बोलून आता ते बेशुद्ध होऊन जातात. आणि मग मंडळी आता अद्वैत आता लय शॉक झालेला असतो. तर मग मंडळी आता हा अद्वैत आता बाहेर येतो आणि मग तो अर्जुनला आवाज द्यायचा प्रयत्न करतो, पण मंडळी तो आवाजच नाही देऊ शकत, कारण की तो खूप जास्त घाबरलेला असतो. पण मंडळी आता अर्जुनचं लक्ष आता या अद्वैतकडे गेलेलंच आहे शेवटी. मग मंडळी मग आता अद्वैत आता मग मंडळी आता अर्जुन आता पळत पळत आता अ- अद्वैतकडे येतो आणि मग आता अद्वैत अर्जुनला म्हणतो, अर्जुन अर्जुन मला अरे मला आहे ना सायलीच्या आई बाबाबद्दल तुला काहीतरी सांगायचं आहे. अर्जुन अर्जुन सायलीचे आई बाबा जिवंत आहेत. तर मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता अर्जुन आता एकीकडे आता सायलीकडे बघतच राहतो. तर मग मंडळी आता तो खूप जास्त शॉक झालेला आहे. मग मंडळी आता सायलीचं पण लक्ष आता अद्वैतकडे गेलेलं आहे, कारण की मंडळी त्याच्या शर्टाला मधुभाऊंचा आता रक्त वगैरे लागलेलं असतं. मग आता ही म्हणजे म्हणजे आता ही कला विचारते, एवढं रक्त, एवढं काय झालं तुम्हाला, काय झालं? तर मग मंडळी आता अद्वैत म्हणतो, आम्ही आम्ही एकदम ठीक आहे, आपण आपण तिकडं मधुभाऊ मधुभाऊ. मग आता साई म्हणते, हा हा काय झालं मधुभाऊला, काय झालं अ मधुभाऊला तुम्ही सांगा सांगा काय झालं मधुभाऊला. तर मग आता मंडळी आता अद्वैत आता हात दाखवून म्हणतो, आतमध्ये आता तो हात दाखवून म्हणतो. मग मंडळी आता सायली आता पळत पळत जाते आणि मग ती बघते हा की हा की मधुभाऊ तिकडे पडलेले आहे. आणि मग मंडळी आता हे बघून आता सर्वांचे चेहरे आता ब्लॅक अँड व्हाईट झालेले आहे.
आणि मंडळी, आता तिने जसं हे सगळं बघितलं तसं आता ती रडायला लागते, कारण की मंडळी तिला हे सगळं सहन नाही होत. आणि मग ती सारखी सारखी म्हणत असते, मधुभाऊ मधुभाऊ, अहो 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 तुम्हाला काय झालं मधुभाऊ, मधुभाऊ काय झालं? आणि मग मंडळी इकडेच आता भाग संपवण्यात आलेला आहे. तर मंडळी, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन बघता येईल. धन्यवाद.